हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही sanskruti Savare यूट्यूब चॅनल. तर आज आहे सत्तावीस ऑगस्ट, तर एक सप्टेंबरला गौरीपूजन आहे. त्या तिथे वानगाव खरखडा इथे साजरा नियोजन झलकारीबाई महिला बचत गट यांनी केलेलं आहे.
या कार्यक्रमाचे
तर ते त्याच्या माध्यमातून ॲडव्होकेट विराज गडमी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तिथे आम्हाला आमंत्रण केलेलं आहे. तर तिथे आमच्याबरोबरच फेमस यूट्यूब कलाकार पण येणार आहेत. आदिवासी पारंपरिक नृत्य होणार आहेत, जसं काही गौरी, तारपा, धुमशा व त्याच्याबरोबरच जे कलाकार आहेत त्यांचे पण डान्स होणार आहेत. तर ह्या कार्यक्रमासाठी नितेश, आपले पालघरचे फेमस कलाकार Nitesh bundhe, mahesh umabrsada, darshana zirva आणि सोबतच तर पालघरचे फेमस गायक Roshan ravte आणि sanjana ravte ते सुद्धा येणार आहेत. आणि असे खूपच कलाकार येणार आहेत. पण आता सांगायला गेली तर खूपच टाईम होईल आणि खूप वेळ होईल ना, व्हिडिओ मोठा होईल. तर हा कार्यक्रम वानगाव खडखडा येथे साजरा होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी एक सप्टेंबर संध्याकाळी सहा वाजता नक्की या. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.